आबा बाबा, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानाला गर्दी बघा कसली झाल्या. एकदम खतरनाक तुफान गर्दी झालती. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील आयोजित श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर गाडी बक्षीस भव्य बैलगाडी शर्यती बघायला मी आज आलतो. मैदानावर एका बाजूला आरत भारत बैलगाडी शर्यतीच्या गट सुटायला चालू झालत्या. साई क्रेन सांगली यांचं टोटल दहा क्रेन या ठिकाणी होतं. एकदम खतरनाक काम आहे यांचं. आणि इकडे दुसऱ्या बाजूला पट्टा पद्धत भव्य बैलगाडी शर्यत चालू होतं. राऊंड क्षेत्रातलं आजपर्यंत सगळ्यात मोठं मैदान या ठिकाणी भरलेलं. आता ही एवढी गर्दी का झाल्या माहितीये काय? फक्त या दोन हिंद केसरी वाघांना बघण्यासाठी. मग दुपारचं तीन वाजला आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांचं जल्लोषमध्ये आगमन झालं.
मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त साऱ्या मुखा.
मग साहेबांच्या उपस्थितीमध्ये जनरलच्या गाड्या फज्जावर सोडण्यासाठी तयार झाल्या. अहो, पब्लिक एवढं भयानक होतं का नाही, वाटत ना सरकनातच. मग कमिटीवाल्यांनी त्यांची जादू दाखवली. कसं टप्प्यात कार्यक्रम. पब्लिक एवढ्या कंट्रोलच्या बाहेर होतं का नाही, पब्लिक मुळे पाच सहा गाड्यांच्या खोळंब्या झाल्याच. एक त्या गाडी मालकांना माहित असते प्रवेश फी आणि किती कष्ट त्यामागे घेतलेले असतात.